पाहिली. मात्र आता यवतमाळ वाशिमचा निकाल कुणाचा, कारण यवतमाळ वाशिम मतदारसंघात जे सहा विधानसभा क्षेत्र आहे तिथं मतदानाची टक्केवारी किती आहे आणि तिथे सध्या विद्यमान आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत तेही पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. यवतमाळमधले विधानसभा मतदारसंघ तिथली टक्केवारी आपण पाहतोय. दिग्रसमध्ये संजय राठोड आमदार आहेत, शिवसेना त्यांचा पक्ष. त्या क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी पाहिली तर सहासष्ट पूर्णांक एकसष्ट टक्के मतदान इथं झालं. कारंजामध्ये सध्या आमदार नाहीत, ही जागा रिक्त आहे. या क्षेत्रामध्ये साठ पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के मतदान झालंय. पुसदमध्ये इंद्रनील नाईक आमदार आहेत राष्ट्रवादीचे, इथे या क्षेत्रामध्ये एकसष्ट पूर्णांक एकोणऐंशी टक्के मतदान झालंय. यवतमाळ लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा क्षेत्रात किती टक्केवारी आपण ती पाहतोय. राळेगावमध्ये अशोक उईके हे भाजपाचे आमदार आहेत, मतदान इथे अडुसष्ट पूर्णांक शहाण्णव टक्के झालं. वाशिममध्ये लखन मलिक भाजपाचेच आमदार आहेत, साठ पूर्णांक छप्पन टक्के मतदान इथं झालंय. यवतमाळमध्ये मदन येरावार भाजपाचेच आमदार आहेत, इथं एकोणसाठ पूर्णांक शेहेचाळीस टक्के मतदान इथं झालेलं आहे. तीनही ठिकाणी भाजपाचेच आमदार आहेत आणि इथं मतदानाची टक्केवारी जवळपास साठच्या वरच पाहायला मिळते.
Yavatmal-Washim Lok Sabha मतदारसंघामध्ये सहा विधानसभा क्षेत्राचा समावेश होतो. यात राळेगाव मतदारसंघामध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के इतकी टक्केवारी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सर्वात जास्त राळेगावमध्ये मतदान आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर दुसरीकडे जर बघितलं तर सर्वात कमी मतदान जे आहे ते यवतमाळमध्ये दिसून आलेलं आहे. एकोणसाठ टक्के इतकीच उमेद सरासरी या मतदार विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून आलेली आहे. मात्र मागील वेळेसपेक्षा पाच टक्के मतदानाची सरासरी जी आहे ती आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये वाढलेली दिसून येत आहे. जर उमेदवारांना या मा मतदानाच्या वाढलेल्या टक्केवारीचा फायदा ठरतो का? कारण जर बघितलं तर यवतमाळ जे आहे हा भाजपाचा गड मानला जातो. तिथे मदन येरावार जे आहे ते विधानसभा मधून निवडून आलेले आहेत, आम ते भाजपाचे आमदार आहेत. त्यांनी आपण लीड देऊ असा सुद्धा आशावाद राजश्री पाटील यांना दर्शवला होता. ही जी निवडणूक आहे ही अतिशय चुरशीची निवडणूक आपल्याला पाहायला मिळते आहे. अनेक दिग्गज जे आहे, मंत्री असतील संजय देशमुख, आमदार असतील भाजपाचे, पाच आमदारांची प्रतिष्ठा या निवडणुकीमध्ये पणाला लागलेल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या काही भागामध्ये मतदान जास्त झालं आहे तर काही भागामध्ये कमी झालं आहे. याचा परिणाम काय होऊ शकतो याबाबत राजकीय विश्लेषकांना काय वाटतं तेही पाहूयात.
पाच टक्के मतदानाची वाढ विरोधी उमेदवारांना जर समजा फायद्याची ठरत असेल तर मग देशमुख यांचे पारडे जड असल्याचे दिसून येते. दुसरे असे की दिग्रस दारव्हा विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस मतदानाचा टक्का थोडा जास्त दिसतो आणि उमेदवार मा महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख हे दिग्रस दिग्रसचे आहेत आणि स्थानिक उमेदवार म्हणून दिग्रस दारव्हा नेर भागातील मतदारांचा कल देशमुखाकडे वळत असल्याचं बोलल्या गेलं आणि तशी परिस्थिती दिसून येते.
Yavatmal-Washim मतदारसंघ जो आहे लोकसभेचा, त्याचा टक्का आपण पाहिला तर तो साठच्या आसपास आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर आपण विधानसभा क्षेत्रामध्ये सहा विधानसभा जे येतात त्यामध्ये टक्केवारी एकूण एक किती मतदारसंघात किती आहे तेही पाहिलं. यामध्ये काही भागामध्ये सर्वात कमी मतदान झाल्याचं सुद्धा आढळून आलेलं आहे. तो विधानसभा क्षेत्र कोणता आणि काय कमी मतदान कारण याची असू शकतात, कारण तिथे कमी झालेलं आहे, त्याबाबत यवतमाळचे आमचे प्रतिनिधी संदेश कानू अधिक माहिती देतात, पाहूयात.
Yavatmal-Washim Lok Sabha मतदारसंघामध्ये सर्वात कमी मतदान जे आहे ते यवतमाळ विधानसभा क्षेत्रामध्ये झालेलं आहे. या यवतमाळ विधानसभा क्षेत्रामध्ये भाजपाचे मदन येरावार हे आपलं प्रतिनिधित्व करत आहेत. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये पाण्याची मोठी समस्या निर्माण झालेली आहे. या शहरामध्ये प्यायला पाणी मिळत नाही, त्यामुळे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहे. शेतीच्या समस्या आहेत, बोगस बियाण्यांच्या संदर्भात मोठ्या कारवाया झालेल्या आहेत. तर दुसरीकडे जर बघितलं तर शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून कुप्रसिद्ध असलेल्या यवतमाळची सुद्धा मोठी ओळख आहे. या अनुषंगाने उमेदवार जे असतील ते निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत. मात्र मतदारांनी आपला कौल कोणाकडे दिलेला आहे हे आता आपल्याला चार जूनलाच पाहायला मिळणार आहे. संदेश कान्नू, Jai Maharashtra News, यवतमाळ.
यंदा काही नव्या आणि पहिल्यांदा मतदार झालेल्यांनी सुद्धा मतदान केले, त्या मतदानाचा विचार केला तर त्यांचा कौल कुणाला, याबाबत राजकीय विश्लेषक काय अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
जी टक्केवारी एक टक्का वाढलेली आहे त्यामुळे फारसा काही फरक पडेल असं वाटत नाही, परंतु नव जे मतदार आहेत, पहिल्यांदा जे मतदान करतात त्यांचं त्यांचा कल जर बघितला तर तो काही त्यांचा कल फारसा काही आपल्या राजश्री पाटील यांना अनुकूल असल्याचं दिसून येत नाही. त्याची काही कारणं आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये बेकारीचा प्रश्न, नवतरुणांना रोजगाराचा प्रश्न फारच बिकट बनला. हा वर्ग जो आहे तो विद्यमान याच्याबद्दल थोडासा नाराजच आहे.
Yavatmal-Washim Lok Sabha मतदारसंघातल्या साही विधानसभा मतदारसंघामध्ये जी टक्केवारी आहे त्या टक्केवारीचा काय परिणाम यंदाच्या निवडणुकीच्या निकालावर होऊ शकतो आणि सध्या जर अंदाज बांधायला केलं तर कौल कुणाला जातोय याबाबत आढावा घेतलेला आहे आमचे यवतमाळचे प्रतिनिधी संदेश कान्हू यांनी, पाहूयात.
Yavatmal-Washim Lok Sabha मतदारसंघाची दुसऱ्या टप्प्याची निवडणूक सव्वीस एप्रिल रोजी पार पडली. यात महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख सह अनेक उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद करण्यात आलेले आहेत. Yavatmal-Washim Lok Sabha मतदारसंघाचा जर विचार केला तर बासष्ट पॉईंट सत्त्याऐंशी टक्के इतकी आकडेवारी या मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. एक पॉईंट अठ्ठ्याहत्तर इतकी आकडेवारी या मतदारसंघामध्ये वाढलेली आपल्याला दिसून येत आहे. या वाढलेल्या टक्केवारीचा फायदा कुणाला मिळतो? जर टक्केवारी वाढतंय तर विश्लेषकांचं असं मत आहे की त्या वाढलेल्या टक्केवारीचा फायदा विरोधकांना होतो आणि र सत्ताधाऱ्यांना ते आव्हानात्मक ठरतं. राजश्री पाटीलला या वाढलेल्या टक्केवारीचा फायदा मिळतो का किंवा म महाविकास आघाडीला मिळतो का, हा प्रश्न आता चार जूनलाच निकाली लागणार आहे.
Yavatmal-Washim Lok Sabha मतदारसंघातल्या विधानसभा क्षेत्रातला टक्केवारीचा आढावा घेतल्यानंतर आता